गडहिंग्लजमध्ये संकेश्वर महामार्ग या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झाल्यापासून नागरिकांना वाहतूकविषयक अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. दरम्यान महामार्गाच्या कामादरम्यान ज्या नागरिकांचं नुकसान झालंय त्यांची दुरुस्ती लवकर केली जाईल असं राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता RB Shinde यांनी सांगितलं. गडहिंग्लज नगरपालिकेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. संकेश्वर बांदा या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. काम सुरू झाल्यापासूनच नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, मुख्याधिकारी संजय गायकवाड आणि राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता RB Shinde यांच्या उपस्थितीत बैठक झाली. ही बैठक गडहिंग्लज नगरपालिकेच्या शाहू सभागृहात पार पडली. नागरिकांच्या तक्रारीबाबत आपण संबंधित विभागाशी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण त्याबाबत कोणतंही उत्तर मिळालं नाही. त्यामुळे दुरुस्तीच्या कामात अडथळे निर्माण होत आहेत असं मुख्याधिकारी संजय गायकवाड म्हणाले. दरम्यान याबाबत नगरपालिकेला वेळोवेळी कल्पना दिल्याचं उपअभियंता RB Shinde म्हणाले. त्यावरून या बैठकीमध्ये मुख्याधिकारी संजय गायकवाड आणि उपअभियंता RB Shinde यांची काही काळ वादावादी झाली. दरम्यान नागरिकांनी आपल्या तक्रारी नगरपालिकेकडे द्याव्यात आणि राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता RB Shinde यांनी नगरपालिकेला बरोबर घेऊन या समस्यांचं निराकरण करावं, तसंच दर सोमवारी स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल देण्याच्या सूचना यावेळी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी केल्या. नागरिकांच्या तक्रारीचं वेळेवर निवारण झालं नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आशा देवारडे, सिद्धार्थ बने, राजेंद्र गड्ड्यानावर, दिलीप माने, सागर पाटील, चंद्रकांत सावंत, अमर चव्हाण यांनी दिला. यावेळी पाणी पुरवठा अभियंता अनिल गंधमवाड आणि तक्रारदार नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.